नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. घरातील संकटांच्या आणि अडचणीच्या वेळी महिलांची भूमिका अतिशय महत्त्वाची असते. आलेले संकट आपल्या परीने हलके करण्याचा तिचा मोठा वाटा असतो. निवडणुकीच्या आधी सुमारे आठ लाख कोटींचे कर्ज असताना सुद्धा राज्य सरकारने मोठ्या थाटामाटात लाडकी बहीण योजना सुरू करून सरसकट अर्ज केलेल्या लाडक्या बहिणींना पैसे दिले. परंतु आता आर्थिक बाबींचा विचार करता सरकार स्थापन झाल्यानंतर पहिल्या महिन्यापासून लाडकी बहीण योजनेला वेगवेगळ्या स्वरूपाचे निकष लागले जात आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून जवळपास नऊ लाख लाडक्या बहिणींच्या माध्यमातून शासनाचे नऊशे पंचेचाळीस कोटी रुपये वाचले आहेत. या विषयाच्या अनुषंगाने राज्य शासनाच्या लाडक्या बहिणींनी आर्थिक अडचणीच्या वेळी राज्य शासनाची पाठराखण केल्याचे दिसून येत आहे. मागील काही महिन्यातील निकष लावून केलेल्या चौकशीमुळे या योजनेतून त्यांना वगळल्याने नऊ लाख लाडक्या बहिणी कमी झाल्याने शासनाची जवळपास नऊशे पंचेचाळीस कोटी रुपयांची बचत झाल्याची माहिती समोर आली आहे. सध्या परिस्थितीमध्ये राज्य शासनाकडे मक्तेदारांची थकीत बिले सोबतच गरीब रुग्णांसाठी दिले गेलेल्या आरोग्य सेवेचे रुग्णालयांची बिले, शेतकऱ्यांना मदत म्हणून जाहीर करण्यात आलेली रक्कम सुद्धा देणे बाकी आहे. यासाठी योग्य आर्थिक नियोजन, काटकसरीचे धोरण, ज्या ज्या ठिकाणी काटकसर करता येईल त्या त्या ठिकाणी राज्य शासनाने काटकसरीचे धोरण स्वीकारल्याचे चित्र दिसून येत आहे. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.